बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन तसे भूक समिती देशभरामध्ये सर्व सुद्धा सर्व हे भगिनी सगळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वागत करायला आणि आता हार अर्पण करायला असेल त्यांचा आशीर्वाद घ्यायला असेल त्या त्यांनी आधी सर ओळखलं की भारत चैत्यभूमीवर फार मोठ्या प्रमाणावर सर्व आंबेडकरी जनता जी आहे यांचा पाठ असा शासन करता त्यांनी अखंडता एकता आणि सर्वांना एका ह्याच्यामध्ये अधिकार त्या महामानवाचा महापरिण की माझ्या वतीनं आणि आमदार सर्वांच्या वतीनं सातारा जाऊळी सगळ्यांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अभिवादन करतो त्यांनी दिली अखंडतेची उद्योग एकात्मक करून दिली आपण कायम या देशामध्ये केवळ Amlem amles market, amlem papan tersebut market orang amlem dekat dekat di bandar, market tu dia itu, kalau kita ini amles arah ini kerangiu je, macam ni kita cakap kerangiu je, kita boleh ni, ni short, आंबेडकर वास्तव जर त्याची द्यायची त्यांची तयारी तर त्यांचं नीट त्यांना त्यांचं जे काही शासना त्यांना बदललो आहे तो नीट नीट का मिळावा अशी आम्हींची एक अपेक्षा आहे आणि मला वाटते त्यांची अपेक्षा की नाही ती आपली सगळ्यांची असतात किंवा आपण सगळे आहोत आपली पण आहे की तिथं अतिशय एक चांगलं स्मारक एक जाऊन आपण आमचं बाबासाहेब आंबेडकर राहिले असतील बसले असतील गावांनी आशीर्वाद मिळावा स्मारक करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही त्याप्रमाणे करतो आहे पण आमची चर्चा चालू आहे त्यांना जास्तीत जास्त मोबाईलला देऊ सरकारची पण आपण स्तरावर एकदा बैठक घ्या मग आपण जास्त झालावर जी काही वाढीव रक्कम आमल्यांना द्यायची होती आपण खासबाब म्हणून म्हणा किंवा काही करून आपण तिथे या अर्थामध्ये स्मारक आहे घ्यायचे आपल्याला पूर्ण